ही बघा आमच्या टाकळी लोणार महादेववाडीची ही आमची शाळेची सहल चालली. कुठं चालली? थांबा थांबा थांबा, सगळे दिसून द्या ना, सगळे सगळे दिसू द्या. अरे बापरे, तू पण हाय वय. हे मी सिद्धीला एक ओळखलं. नाकाला काय लागलंय? बर बर, हे सरण ते घेऊन चाललेले आहेत त्यांना महादेव. आता किती वाजेपर्यंत? डब्बा फिब्बा सगळं चालवलेलं आहे. पहिल्यांदाच आपले श्रावणी म्हणून ना, श्रावणी सोमवार. अरे बापरे, नाव सांगता का तुम्ही पटापटा? सांग.
मयूर, हर्षद.
अरे डायरेक्ट कुठं लाईनच हुकली, कुठं गेला ते मयूर? हर्षद कोणता आहे?
मी.
हा.
ओंकार, विराज.
विराज.
सुमित, अथर्व, शिवम.
तुमच्या दोघींचं?
साक्षी.
अरे वा वा वा, छान छान. डबा करून आणले खिचडी. कुणाला कोणा उपास होय? उपास आहे का कोणाला?
धरायचा होता पण मम्मी म्हणली नको धरू.
हुकला. हा,
खिचडीच नाही.
आता काय खायचं मग? आता काय खायचं?
केळी चालेल.
हा, सरांच्या खिशात काय इथे, सॉरी, पिशवीत केळी. उपवासवाल्यांना सगळं सराकडून थोडं बक्षीस आहे. आता तिथं मस्त खेळ खेळायचं तिथं सावलीला. हा, फक्त लागून घेऊ नका, दगडावून पडू नका, चपला तुमच्या सटकून देऊ नका. थांबा, तुमच्या छान असा फोटो काढतो मी. हा, चालली गँग. अरे बापरे, हे आमची महादेवावाडी ही गँग सगळी महादेव दर्याला चाललेली आहेत. हे जे मंदिर आहे, हे जे डोंगराचा परिसर आहे पूर्ण, आणि क्लोज करून दाखवतो तुम्हाला. या मंदिराच्या तिथं सगळी आत्ताची जी ट्रिप आहे, जी आमच्या हायस्कूलची सहल आहे, जी प्राथमिक शाळेची सहल आहे, ती इथपर्यंत येणार आहे. आणि ह्या समोरच्या बाजूला इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असतं. ते पुढच्या सोमवारी, हा दुसरा सोमवार आहे. तुम्हाला मंदिराच्या तिथं ओम नमः शिवाय नाव दिसेल, ही मंदिर दिसेल वरून. ते असा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे सगळा इकडचा पूर्ण परिसर. आणि हे पाण्याने पूर्ण भरलेले तळे आहेत आमच्या भागातील. आणि ही जी वस्ती दिसते पलीकडच्या बाजूला, एकदम क्लोज करून दाखवतो. ह्या महादेववाडीची ही बारकी गँग आहे. ही शाळा आहे आमची छोटीशी. आणि हे सर त्यांना घेऊन चाललेले आहेत महादेवदरा येथे. तर ही आमच्या वस्तीवरील सगळे बरेचसे कलाकार आमचे रोजचे खेळायचे पार्टनर आहेत. मागच थांबा. आणि आता आता मी फायनल मी इथून बाय बाय करणार आहे तुम्हाला. पण तुमची आपली वस्ती दिसते इथून, बघ, दिसली का?
हो हो.
दिसले का? डीजे डीजे वाजत आहे काय? हा, हे बघा, दमले ना? नाही, एवढं तर रोज खेळताय म्हणा तुम्ही.
हो.
हो, तुमच्या मागून हायस्कूल पण आलंय आता.
एका तासाचा टाइम आहे हो आमचा.
तुझा तर हाय बा, तू तर लय खेळतो बाबा. चला, आता ही सर सर ते आले, आपली वस्ती पण दाखवली. मी तुम्हाला संध्याकाळी सरांपाशी व्हिडिओ सोडतो आहे. चला, बाय बाय.
Bye bye.